संदर्भातली. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये 17,471 पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया पार पडते. मात्र अनेक जिल्ह्यांमध्ये पावसामुळे उमेदवारांना अडचणींचा सामनाही करावा लागतोय. पाहूया एक रिपोर्ट.
महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी दमदार पाऊस झाल्यामुळं अनेक ठिकाणची पोलीस भरती बंद पडलेली आहे. मात्र सातारा जिल्ह्यामधली आपण बघू शकता पोलीस भरती चालू आहे. इथं बघू शकता की हा त्यांनी खास ट्रॅक तयार केलेला आहे आणि या ट्रॅकवरनं जे कॅन्डिडेट्स आहेत, जे आपलं भविष्य पोलीस खात्यात आजमवणार आहेत, ते पळत आहेत. त्यांची चाचणी इथं चालू आहे. इथं खास व्यवस्था म्हणजे सातारा जिल्हा पोलीस दलाचे जे पोलीस अधीक्षक आहेत समीर शेख यांनी ही व्यवस्था केलेली आहे. इथं बघू शकता पावसामुळे हे ग्राउंड उखडलं गेलं जरी असलं तरीसुद्धा त्यांनी हा विशेष ट्रॅक तयार केलेला आहे आणि या ट्रॅकवरनं आता ही परीक्षा घेतली जात आहे. आता हा मोठा ट्रॅक आहे, या ट्रॅकमधनं आता परीक्षा सुरुवात आहे. इथं बघितलं तर हा वेगळ्या प्रकारचा ट्रॅक त्यांनी तयार केलेला आहे आणि या ट्रॅकवरनं आता महिला असतील, पुरुष असतील यांची चाचणी सुरू आहे. Sujit Ambekar, NDTV Marathi, Satara.